नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव Uday. आज गणिताचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय, तो अशा प्रकारे: एका शाळेत सहाशे विद्यार्थ्यांपैकी मुलांचे सरासरी वय बारा वर्षे आहे व मुलींचे सरासरी वय अकरा वर्षे आहे. तर त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची सरासरी वय अकरा वर्षे व नऊ महिने आहे. तर त्या शाळेत किती मुले आहेत? याचे चार ऑप्शन चारशे दहा, चारशे अठ्ठावीस, चारशे पन्नास व चारशे छप्पन्न. हा प्रश्न मी फळ्यावर सोडवून दाखवणार आहे. बघा मित्रांनो, प्रश्न आता मी बोर्डवर लिहून घेतलेला आहे, पुन्हा एकदा आपण रिपीट करून घेऊया. एका शाळेत सहाशे विद्यार्थ्यांपैकी मुलांचे सरासरी वय बारा वर्षे आहे व मुलींचे सरासरी वय अकरा वर्षे आहे व त्या शाळेतील विद्यार्थ्यांचे सरासरी वय हे अकरा वर्ष व नऊ महिने इतके आहे. तर त्या शाळेत किती मुले आहेत? एक शाळा आहे, सहाशे विद्यार्थी, त्याच्यापैकी मुलांचा सरासरी वय दिलंय, मुलींचा पण सरासरी वय दिलंय आणि मुलगा अधिक मुलगी जेवढे त्यांच्या सगळ्यांचं सुद्धा सरासरी वय दिलंय. मग आता मुलांची संख्या आपल्याला शोधायची आहे. तर हा प्रश्न जर आपण फॉर्म्युलाने सोडवला तर एकदम मोठी प्रोसेस आहे, खूप कॅल्क्युलेशन आहे. आता मी याला एकदम शॉर्टकट पद्धत सांगणार आहे तुम्हाला, ठीक आहे. आता त्याच्यासाठी आपण एक नवीन पद्धत असते, Allegation & mixture असं नाव आहे. आता ही पद्धत जे केंद्राची परीक्षा देतात ना, एस एस सी किंवा I B P एसचे जितके बँकिंगच्या एक्झाम होतात त्याच्यामध्ये अशा टाईपचे प्रश्न येतात, तेव्हा Allegation वापरावं लागतं. आता हे काय असतं Allegation & mixture, मी तुम्हाला समजावून दाखवतो. आता बघा, इथं दोन क्वांटिटीज दिले, एक मुलगा आणि मुलगी, ठीक आहे. आता इथं काय लिहितो, मुलगा, ठीक आहे, आणि इथं मुलगी. आता या दोघांच्या काय सांगितलंय की सरासरी वय दिलेले आहेत. आता मुलांचे सरासरी वय आहे बारा वर्ष दिलंय, ठीक आहे. मुलाचे सरासरी वय हे बारा वर्षे आहे. मुलीचे काय सांगितलं, अकरा वर्षे, ठीक आहे. इथं लिहितो अकरा वर्षे मुलीचे सरासरी वय दिलेले आहे. आणि काय सांगितलंय की या सगळ्यांचा average सुद्धा दिला आहे, त्या सगळ्यांचे सरासरी वय दिलं अकरा वर्षे आणि नऊ महिने. आता बघा, अकरा वर्षे आणि नऊ महिने. आता हे कसं दिलंय की पूर्णांक पूर्णांक संख्या दिलेली आहे. इथं काय दिलेलं आहे मग, हे अकरा वर्ष पूर्ण आहे आणि त्याच्यात नऊ महिने. आपण काय करू माहिती आहे का, सगळ्यांना एक समान बनवून टाकू. असं जर केलं तर कॅल्क्युलेशन सोपं होऊन जाईल. एक समान कसं करणार, आता नऊ महिने काय असतं की एका वर्षामध्ये बारा महिने असतात, ठीक आहे. त्याचे जर आपण चार भाग केले, तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन. आता हे काय नऊ महिने सांगितले ना, मग किती भाग होऊन जातील, मग तीन भाग होऊन जातील. मग चार पैकी तीन भाग, हे चार भाग मध्ये केलं त्याच्यापैकी तीन भाग घेतले म्हणजे नऊ झाला. मग हे किती झालं, पंच्याहत्तर टक्के झालं. काय झालं, पंच्याहत्तर टक्के. म्हणजे मग अकरा आणि हा फ्रॅक्शन व्हॅल्यू लिहिला मी. मग याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो, याला फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करा. अकरा चौक चौवेचाळीस, चौवेचाळीस अधिक तीन किती झाले सत्तेचाळीस. मग इथं काय येईल सत्तेचाळीस भागिले चार. म्हणजे या फ्रॅक्शनला मी असं लिहिलं. हे समजलं तुम्हाला? आता बघा ही झाली एक स्टेप. आता पुढे काय दिलंय की हा फ्रॅक्शन व्हॅल्यू आहे आणि ही पूर्ण व्हॅल्यू आहे, है ना, पूर्णांक आहे ना, अपूर्णांक आहे, याला परत आपण कन्वर्ट करू पूर्णांकामध्ये. आता इथं भागिले चार आहे ना, मग सगळीकडे पण काय करायचं फ्रॅक्शन करून घ्यायचं. खाली एक खाली एक लिहून घेतला, खाली एक, ठीक आहे. आता काय करायचं, याला गुणिले चार करू. गुणिले चार केला तर हा चार कट होऊन जाईल. मग इथं पण चार करावं लागेल, इथं पण चार करावा लागेल. असं केल्यावर काय येईल, चार आणि चार कट होऊन जाईल, म्हणजे इथं फक्त सत्तेचाळीस उरेल. इथं काय उरेल मग सत्तेचाळीस. इथं चार एक चार केलं, अकरा चौक किती होईल चौवेचाळीस, अकरा चौक चौवेचाळीस. मग इथं काय लिहायचा चौवेचाळीस लिहायचा, इथं लिहायचा चौवेचाळीस. इथं बारा चौक अठ्ठेचाळीस, मग याच्या जागेवर काय लिहिणार अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस. हे झालं बघा. आता काय झालं, मुलांचे सरासरी जे वय होतं अठ्ठेचाळीस झालं, मुलींचं चौवेचाळीस आणि हे सत्तेचाळीस. आपण काय केलं, सारख्याच संख्येने त्यांना काय केलं, गुणाकार भागाकार करून त्यांना पूर्णांक संख्यामध्ये कन्वर्ट करून टाकलं. आता सोपं काम काय माहितीये का, तिरकस, हा तिरकस बाण काढायचा, इथं असं बाण द्यायचं, ठीक आहे. आता काय करायचं आहे माहितीये का आपल्याला, या दोघांचा जो फरक असेल डिफरन्स तो इथे लिहायचा आहे. आता मग सत्तेचाळीस आणि चौवेचाळीस या दोघांचा फरक काय असतो तीन. या दोघांचा फरक इथं लिहितो मी तीन आलेला आहे. या दोघांचा फरक काय आला तीन आलेला आहे. आणि या दोघांचा फरक बघा सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसचा फरक काय आला एक आलेला आहे. तो एक मी या ठिकाणी लिहितो. मग तीनास एक असा रेशो भेटला मला, तीनास एक. आता हा काय आहे माहितीये का, जे पूर्ण संख्या दिली होती ना सहाशे याच्या बरोबर आहे. म्हणजे मुलं अधिक मुली किती झाले इथं बघा, हा मुलं आणि मुली यांचा रेशो दिलाय ना डायरेक्ट, मुलं आणि मुली यांचा रेशो तीनास चार. मग एकूण किती होते, दोघं मिळून किती होते सहाशे होते. किती होते सहाशे. आणि रेशो किती काढलेला आहे तीनास एक. मग तीनास एक म्हणजे मग याचा तीन भाग आणि याचा एक भाग काढावा लागेल. मग कसं करणार, डायरेक्ट भागिले चार करून द्यायचा. तीन अधिक एक चार, किती होईल मग दीडशे. किती होईल दीडशे. म्हणजे एकाची व्हॅल्यू आली दीडशे, एक म्हणजे दीडशे आला, एकशे पन्नास. ठीक आहे. आता काय विचारले, मुलांची संख्या विचारलेली आहे. मुलं किती आहेत मग इथं तीन, काय आहे तीन, तीन भाग, मग पंधरा त्रिक पंचेचाळीस, किती आले पंचेचाळीस. कळलं. आता बघा तीन म्हणजे पंचेचाळीस आणि एक म्हणजे एकशे पन्नास. मग हे झाले मुले, हे झालं मुले आणि हे झाले मुली. ठीक आहे.
आता मी काय केलं, हे सगळं त्या सगळं अपूर्णांकांनी सोडवून दाखवलेलं आहे. आता मी जर समजा हे जर तुम्हाला कळलं नसेल तर याच्यानंतर अजून एक पद्धत दाखवतो की त्याच्यामध्ये आपण सगळ्या जे वर्ष आहेत यांना महिन्यामध्ये बदलून दाखवू. ठीक आहे, महिन्यामध्ये जर बदलवलं तर आपल्याला अजून सोपं होऊन जाईल. मग हे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, मी परत एकदा रिपीट करून देणार. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, मुलं आणि मुलींची संख्या सहाशे आहे, आपल्याला त्याचा रेशो काढायचा आहे. आता मी काय करतो, इथं बारा वर्षे लिहिलेलं आहे, बारा वर्षे, इथे अकरा वर्षे. ठीक आहे, मुलं बारा मुली अकरा वर्षे आणि average अकरा पॉईंट म्हणजे अकरा वर्षाने नऊ महिने दिलेले आहे. आता सगळ्यांना आहे ना महिन्यामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आपल्याला, काय महिन्यामध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे मग याला बाराने गुणाकार केला आता एकशे चौवेचाळीस होऊन जाईल, याच्या जागेवर काय येईल एकशे चौवेचाळीस, म्हणजे एकशे चौवेचाळीस महिने झाले, एकशे चौवेचाळीस महिने झालं. याचं काय होईल एकशे बत्तीस महिने होतील. किती होतील एकशे बत्तीस महिने होतील. ठीक आहे, आणि याचं काय होईल मग एकशे बत्तीस अकरा म्हणजे आणि अधिक नऊ, एकशे बत्तीस अधिक नऊ किती झाले एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस महिने. मग याला काय केलं मी वर्षांना महिन्यामध्ये बदलून घेतलं. मग आता पण तेच फरक काढायचा आहे यांचावाला, काय काढायचं फरक काढायचा आणि तिरकस लिहायचं, या दोघांचा फरक इथं लिहिणार आहे मी. मग आता एकशे बत्तीस आणि एकशे एक्केचाळीस मध्ये काय असतं नऊचा फरक आहे. ठीक आहे, आणि इकडं एकशे चौवेचाळीस आणि एकशे एक्केचाळीस मध्ये तीनचा फरक आहे, नवास तीन भेटलेला आहे. याला आपण तीनने भाग देऊ शकतो. मग इथं तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन, परत तोच रेशो भेटलेला आहे तीनास एक. तीनास एक म्हणजे किती टोटल व्हॅल्यू म्हणजे सहाशे आहे. मग सहाशे आहे ना, सहाशे बरोबर मग तीन अधिक एक केला तर चार, म्हणजे आपल्याला दोन भागांमध्ये डिवाइड करायचंय त्यांना, तर मग किती येतं एकशे पन्नास. म्हणजे एकची किंमत आहे ना, एक म्हणजे एकशे पन्नास, एक म्हणजे एकशे पन्नास, म्हणजे झाले मुली. आणि तीन काढायचं आहे पंधरा त्रिक पंचेचाळीस. ठीक आहे, मग मुलं किती आहेत चारशे पन्नास, मुली किती आहेत एकशे पन्नास, दोघांचे ऍडिशन करा सहाशे बरोबर येईल बघा सहाशे. आता मग मुलं किती आहेत मग मुले आहेत चारशे पन्नास, प्रश्न विचारलाय ना मुले, मग आपण ऑप्शनवर जाऊन चारशे पन्नास ऑप्शनवर क्लिक करूया. ठीक आहे, आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहे. बघा मित्रांनो, फळ्यावर आपण मुलांचे जी संख्या होती ती चारशे पन्नास शोधलेली होती. आता मी चारशे पन्नास वर क्लिक करतोय. बघा मित्रांनो, आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. धन्यवाद.